नमस्कार मित्रांनो, अकोला आणि तालुका पातूर, जिल्हा अकोला अशा दोन संस्थांच्या शिक्षक पदभरतीविषयीच्या जाहिराती आलेल्या आहेत. या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे श्री म्हाळसादेवी चॅरिटेबल सोसायटी, जठारपेठ, अकोला द्वारा संचालित परमपूज्य डॉक्टर हेडगेवार माध्यमिक शाळा, जठारपेठ, वर्ग 8 ते 10, शासन मान्यताप्राप्त, 80% अनुदानित या शाळेत खालील पदे भरायचे आहेत. तर पहिल्या पदाचे नाव आहे मुख्याध्यापक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गासाठी राहणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA, BSc, MA, MSc, B.Ed. या पदासाठी किमान 5 वर्ष सहाय्यक शिक्षक असणे आवश्यक आहे. वेतन व भत्ते शासकीय नियमानुसार राहणार आहे. दुसरे पद आहे सहाय्यक शिक्षक. यासाठी एकूण एक पदसंख्या रिक्त आहे आणि हे पद वि जा अ या प्रवर्गासाठी राहणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA, BSc, B.Ed. या पदासाठी शासकीय नियमानुसार वेतन व भत्ते राहणार आहे. तिसरे पद आहे PRO clerk. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद सर्वांसाठी खुलं आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSW, MSW, MSCIT, typing Marathi आणि इंग्रजी असणे आवश्यक आहे. महिला व अनुभवीस प्राधान्य दिले जाईल. वेतन व भत्ते अनुभवानुसार मिळेल. तर इच्छुक उमेदवारांनी आपले आवेदन प्रमाणपत्राच्या छायाप्रतीसह शाळा कार्यालय सकाळी 10 ते 2 या वेळेत सादर करून खालील मोबाईल क्रमांकावर संपर्क करायचा आहे. स्थळ आहे श्री म्हाळसा नारायणी पब्लिक स्कूल, स्टेट बँकेजवळ, जठारपेठ, अकोला. मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवर संपर्क करायचा आहे. तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर तुम्ही येथे नक्की अर्ज करायचा आहे. दुसरे पद आहे स्वर्गीय श्री SB Purushottam College of Pharmacy, D Pharm, B Pharm, तालुका पातूर, जिल्हा अकोला, जुना ITI परिसर, बाळापूर रोड, पातूर. खालील रिक्त पदांसाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. तर पहिले पद आहे प्राचार्य. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M Pharm, PhD. यासाठी एकूण एक पदसंख्या रिक्त आहे. दुसरे पद आहे सहप्राध्यापक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M Pharm आणि यासाठी एकूण चार पदे रिक्त आहेत. तिसरे पद आहे ग्रंथपाल.
या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी लिब एम लिब. यासाठी एकूण एक पदसंख्या रिक्त आहे. चौथे पद आहे वरिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MCom typing. यासाठी एकूण एक पदसंख्या रिक्त आहे. पाचवे पद आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. सहावे पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता D Pharm BSc. यासाठी एकूण चार पदे रिक्त आहेत. सातवे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC विज्ञान. यासाठी एकूण चार पदे रिक्त आहेत. आठवे पद आहे शिपाई. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC आणि यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. नववे पद आहे चौकीदार. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता सहावी आणि यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. तर शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि वेतन श्रेणी UGC PCI नॉर्मनुसार राहील. इच्छुक उमेदवारांनी आवश्यक शैक्षणिक कागदपत्रे घेऊन दिनांक 7/12/2024च्या अगोदर महाविद्यालयात येऊन भेटावे. महिला उमेदवारास प्राधान्य दिले जाईल. जर तुम्ही या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण या दोन्ही जाहिरातींची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर भरपूर जाहिराती असतात. त्या जाहिराती बघण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.